नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. काय सकाळच्या घाईमध्ये नाश्त्यासाठी काहीतरी झटपट बनवायचे, तर चला मग आज आपण झटपट तयार होणारा कांदा लच्छा पराठा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी आपण सर्वप्रथम पराठ्यासाठी लागणारी कणिक भिजवून घेऊ. त्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये 1 वाटी गव्हाचे पीठ, चवीपुरते मीठ टाकून घेतले आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून पीठ भिजवून घेणार आहोत. येथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैद्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा अर्धी वाटी गव्हाचे पीठ व अर्धी वाटी मैद्याचा सुद्धा वापर करू शकता. आता आपण हे पीठ एकदम घट्ट असे भिजवून घेणार आहोत. लच्छा पराठा करताना नेहमी पीठ भिजवताना ते एकदम घट्ट असे पीठ भिजवावे, जेणेकरून तुमच्या पराठ्यांना छान असे लच्छे पडतील. आता आपण हे पीठ चांगल्या प्रकारे मळून घेऊ. आपले पीठ चांगल्या प्रकारे मळून झाल्यानंतर आता आपण हे पीठ जोपर्यंत आपले सारण होत आहे तोपर्यंत भिजण्यासाठी एका बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपण लच्छा पराठ्यासाठी लागणारी कांद्याची स्टफिंग बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये 1 वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा घेतला आहे. लच्छा पराठ्यासाठी कांदा कापताना एकदम बारीक असा कांदा कापावा, जेणेकरून तुमच्या पराठ्यामधील कांदा निघणार नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही उभ्या आकारामध्ये सुद्धा कांदा कापू शकतात. आता आपण यामध्ये 1 टीस्पून जाडसर कुटून घेतलेले धने घेणार आहोत. त्याचबरोबर 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून ओवा, 1 टीस्पून पांढरे तीळ, 1 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून धने पावडर, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर व चवीपुरते मीठ. मिठाचा वापर करताना सर्वात शेवटी मिठाचा वापर करावा, जेणेकरून तुमच्या कांद्याला पाणी सुटणार नाही. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारच्या पराठ्यांच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आता आपले स्टफिंग बनवून झाले आहे. स्टफिंग बनवून झाल्यानंतर लगेच त्याचे पराठे बनवण्यास घ्यावे, जेणेकरून तुमच्या कांद्याला पाणी सुटणार नाही. आता आपण भिजवून घेतलेल्या कणकेला एकदा चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा मळून घेऊ व त्यातील एक छोटासा गोळा बाजूला काढून घेऊ. पिठाचा गोळा बाजूला काढून झाल्यानंतर आता आपण या पिठाच्या गोळ्याला हाताच्या मदतीने एक गोलसर आकार देऊन घेऊ. आता आपण या लाटीला कोरडे गव्हाचे पीठ लावून घेऊ. कोरडे गव्हाचे पीठ लावून झाल्यानंतर आता आपण हे लाटून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण पोळी लाटतो त्याचप्रमाणे आता आपण ही पोळी लाटून घेणार आहोत.
तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपली ही गव्हाच्या पिठाची पोळी लाटून झाली आहे. आता आपण लाटून घेतलेल्या गव्हाच्या पिठाच्या पोळीच्या वरच्या बाजूने तेल लावून घेणार आहोत. येथे मी तेलाचा वापर करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटर किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकतात. सर्व पोळीला चांगल्या प्रकारे तेल लावून झाल्यानंतर आता आपण या पोळीवर बनवून घेतलेले कांद्याचे स्टफिंग भरवून घेणार आहोत. कांद्याचे स्टफिंग भरताना चारही बाजूने चांगल्या प्रकारे स्टफिंग भरून घ्यायचे. संपूर्ण पोळीवर कांद्याचे स्टफिंग भरून झाल्यानंतर आता आपण या स्टफिंगवर कोरडे गव्हाचे पीठ टाकून घेणार आहोत. कोरडे गव्हाचे पीठ कांद्यावर टाकून घेतल्यामुळे आपल्या कांद्याला सुटलेले सर्व पाणी गव्हाचे पीठ शोषून घेते व पराठा लाटताना पराठा फाटत नाही. आता आपण हा पराठा फोल्ड करून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पराठा चांगल्या प्रकारे फोल्ड करून घ्यायचा. आता आपला हा पराठा चांगल्या प्रकारे फोल्ड करून झाला आहे. आता आपण या पराठ्याला चाकूच्या मदतीने मध्यभागी कट करून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा पराठा आता आपण कट करून घेऊ. पराठा कट करून झाल्यानंतर आता आपण या पराठ्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वरच्या बाजूला स्टफिंग करून घेणार आहोत. स्टफिंग वरच्या बाजूला करून घेतल्यानंतर आता आपण ह्या दोन्ही बाजूंना एकामेकांवर चांगल्या प्रकारे प्रेस करून घेऊ, जेणेकरून या बाजू एकमेकांपासून वेगळ्या होणार नाहीत व पराठा लाटताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. या दोन्ही बाजू एकमेकांवर चांगल्या प्रकारे प्रेस करून झाल्यानंतर आता आपण यांना व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे गोल आकारात करून घेणार आहोत. आता आपली लच्छा पराठा लाटण्यासाठी लागणारी लाठी बनवून तयार आहे. आता आपण या लाटीला पीठ लावून घेऊ. पीठ लावून झाल्यानंतर आता आपण या लाटीला हाताच्या मदतीने चांगल्या प्रकारे प्रेस करून घेऊ, म्हणजे तुमचे जे कांद्याचे स्टफिंग आहे ते पराठा लाटताना बाहेर येणार नाही. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे प्रेस करून झाले आहे. आता आपण पराठा लाटून घेऊ. पराठा लाटताना खूप जास्त जाड किंवा खूप जास्त बारीक असा पराठा लाटू नये. तुम्हा सर्वांना जर कांदा लच्छा पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल.
आता आपला कांदा लच्छा पराठा बनवून तयार आहे. आता आपण लगेच हा पराठा भाजण्यासाठी घेणार आहोत. पराठा भाजण्यासाठी येथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. तवा चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यावर लच्छा पराठा टाकून घेणार आहोत. आता आपण या पराठ्याला बटर लावून घेणार आहोत. येथे मी बटरचा वापर करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप किंवा तेलाचा सुद्धा वापर करू शकता. बटर लावून झाल्यानंतर 1 मिनिटानंतर आता आपण हा पराठा पलटी करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या लच्छा पराठ्याला छान असे लच्छे पडले आहेत. आता आपण हा पराठा दोन्ही बाजूने छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता आपला लच्छा पराठा दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजला गेला आहे. आता आपण हा लच्छा पराठा काढून घेऊ. सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट तयार होणारा गरमागरम असा कांदा लच्छा पराठा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.